Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
यामध्ये आता तुम्हाला सुरुवातीला एवढंच सांगेल, जे महेंद्र थोरवे कट्टर समर्थक आहेत त्यांचं प्रामुख्याने प्राधान्य आहे. त्याच्याबरोबर महायुतीची जे काय घटक पक्ष होते त्यांचा देखील प्रामुख्याने सगळ्यात मोठा वाटा आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वात मोठी भूमिका ज्या ज्या कोणी बजावली असेल ते म्हणजे किंगमेकर ठरलेत सुरेश भाऊ लाड साहेब, यांना प्रामुख्याने धन्यवाद देईल मी माझ्याकडून. या विजयामध्ये पाहायला गेलं तर पूर्ण रायगड जिल्हा हा महेंद्र थोरवे यांना पाडण्यासाठी सज्ज झाला होता, परंतु महेंद्र थोरवे हे स्वतःच एक अशी व्यक्ती, असा एक ढाण्या वाघ आहे कर्जत खालापूरचा की याला पाडणं साधं सोपं नाही आहे. परंतु आज महेंद्र थोरवे यांच्या पाठी जे जे कोणी लोक उभे राहिलेत त्यांचे देखील मी मनापासून आभार मानेल. त्यांच्यामध्ये सुरेश भाऊ लाड असतील, राजेशदादा लाड असतील, आपले भास्कर दिसले असतील, असे अनेक दिग्गज लोक होती. ते सुरेश भाऊ ते महेंद्र थोरवे यांच्याबरोबर प्रामुख्याने खांद्याला खांदा लावून उभे राहिले.
आता विजयाचा जल्लोष तुम्ही कसा साजरा करणार आहात?
अतिशय जल्लोष, एकदम चांगल्या पद्धतीत जल्लोष चालू आहे. त्याचबरोबर अतिशय आनंदी सगळे कार्यकर्ते आहेत. आमची आम्हाला स सर्वांना कार्यकर्त्यांना एक उत्साह होता की आमची सीट ही शंभर टक्के लागणार आहे, परंतु एक ही एक निकालाची ती प्रोसिजर असते, ती प्रोसिजर पार पाडायची होती, त्याची वाट आम्ही पाहत होतो.
आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अडीच वर्षामध्ये जो विकासाचा झंझावात महेंद्र थोरवे यांनी कर्जत खालापूरमध्ये जी विकासाची गंगा आणली, त्याचंच एक विजन ठेवून त्याच विकासाच्या गंगेवरती महेंद्र थोरवे यांनी दोन हजार चोवीसची निवडणूक लढविले लढविले आणि त्याच्यामध्ये विकासाच्या ह्याच्यावरती श्रेय मिळवलेलं आहे. एक साध्या पद्धतीने आपलं कुठेही वाद न होता एक विजय आपला चांगल्या पद्धतीमध्ये फटाक्यांच्या आतषबाजी बाजीमध्ये विजय साजरा केला जाईल.